खरोखर भारत माझा छान. हिमालयाच्या मुकुट शिरावर असेल का हो कुठे जगावर असले रम्य स्थान. भारत माझा छान, खरोखर भारत माझा छान. नद्या वाहती येती खळखळ, पक्षी गाती सुरेल मंजुळ, वारा वाहे जुळ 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 जुळ, हरपतेच मग भान. भारत माझा छान, खरोखर भारत माझा छान. अठरा जातीचे कडबोळे, राव निराळे रंक निराळे, परी भारती एकच सगळे, याचा मज अभिमान. भारत माझा छान, खरोखर भारत माझा छान. देशाची या करण्या सेवा, लाभो संधी मजला देवा, देशासाठी देह पडावा, हाच मिळो मज मान. भारत माझा छान, खरोखर भारत माझा छान.